नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. lekha व कोषागारे भरती पुणे आणि नागपूरचे ॲड आलेले, बाकीचे विभागांच्या देखील ॲड येणार आहेत. मग याचा ऑनलाईन अर्ज आपण कशा पद्धतीने करायचा आहे तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. कोणती कोणती कागदपत्र तुम्हाला लागतील, कोणत्या चुका ज्या तुमच्याकडून होऊ शकतात या फॉर्म भरताना त्या टाळल्या पाहिजेत, ते संपूर्ण तुम्हाला माहिती आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला वेबसाईटवर जायचंय, तर ती वेबसाईट जी आहे तर ती तुम्हाला इथं दिसणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण आपण हे टाकून देऊ. तर या वेबसाईटवर तुम्हाला जायचंय. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तीन गोष्टी दिसतील. एक आहे ॲड, ती ॲड तुम्ही डाउनलोड करू शकता. पुन्हा न्यू रजिस्ट्रेशन आणि already registration to log in. तुम्ही म्हणाल अरे याच्या आधी पण मी पुण्याला केलेलं आहे तर मी तोच लॉग इन आयडी पासवर्ड वापरू का? नाही, तुम्हाला इथं नवीन आयडी पासवर्ड हा जनरेट करावा लागणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला प्रत्येकाला जो कोणी पहिल्यांदा फॉर्म भरत असेल तर त्याने न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आणि इथं क्लिक here म्हणायचं. क्लिक here म्हटल्यानंतर तुम्हाला पुढे इथं जायचंय लॉग इन या बटनवर. लॉग इन या बटनवर गेल्याच्या आधी तुम्हाला सांगून देऊ इच्छितो की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे युट्यूब चॅनल आहे तर हे सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्व अपडेट्स जे आहेत तर त्या मिळत जातील. बघा, पहिले आपल्याला काय करायचं मित्रांनो, लॉग इन आयडी तयार करायचं आहे. लॉग इन आयडी तयार करणे ही स्टेप फर्स्ट असणार आहे. मग याच्यासाठी त्या काही बेसिक इन्फॉर्मेशन विचारतात. या बेसिकमध्ये दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. एक तर म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक ज्याला OTP म्हणजे तुमचा रिचार्ज पाहिजे, आणि दुसरा तुमच्याजवळ एक ईमेल आयडी पाहिजे. तर या दोन गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचंच आहे, तेव्हाच तुमचा लॉग इन आयडी जो आहे तर तो तयार होऊ शकतो. सुरुवातीला कॅन्डिडेटचे पहिले नाव लिहायचं आहे. आता हे पहिल्या नावची जी स्पेलिंग जी तुमच्या 10thच्या सर्टिफिकेटवर असेल तीच लिहायची आहे. त्याच्यानंतर मिडल नेम लिहायचंय, म्हणजे ज्या महिला असतील ज्यांचं लग्न झालेलं आहे पण त्यांच्या दहावीच्या याच्यावर त्यांच्या वडिलांचं नाव आहे तर त्यांनी वडिलांचं नाव लिहावं लागणार आहे. आडनाव पण तेच राहावं लागणार आहे की जे दहावीच्या याच्यावर होतं तुमचं तेच कंटिन्यू ठेवावं लागणार आहे. पुढे इथं विचारलं जाईल, have you ever change your name, तुमच्या नावात बदल झाला आहे का? बघा, तुमच्या नावात बदल झाला आहे का अशा प्रश्नाचं उत्तर जर काही ज्या महिला असतील त्या शक्यतो महिलांसाठीच आहे हे जास्त करून, आणि पुरुषांमध्ये पण ज्यांची दहावीला स्पेलिंग चुकली होती तर त्यांच्यासाठी पण होऊ शकतं. तर ज्यांचं येस आहे ना, लक्षात घ्या, ज्यांचं येस आहे तर त्यांना काय बदल झालेला आहे तुमच्या नावात, तर तुमच्या नावाचा इथं बदललेलं नाव तुम्हाला इथं जे आहे तर ते विचारलेलं जातं. हे एक महत्वपूर्ण बदल आहे, इथं लक्षात ठेवा. पुढे तुमची जन्मतारीख टाकायची, ही जन्मतारीख पुन्हा तीच टाकायची की जी तुमच्या दहावीच्या याच्यावर असणार आहे. तर इथं 9/2/2025 नुसार हे नागपूरचं आहे, तर याच्यानुसार तुमची जी काही बर्थ डेट असेल तर ती कॅल्क्युलेशन इथं होणार आहे. पुढे तुम्हाला तुमचं जेंडर चूज करायचंय, मेल फिमेल. त्याच्यानंतर वडिलांचं नाव लिहायचं आहे, आईचं नाव लिहायचं आहे. आईचं नाव पण सेम दहावीच्या याच्यानुसारच. काहींचं कसं असतं काही मुलांच्या आईच्या नावामध्ये बाई हा शब्द जोडलेला असतो, तर तो बाई शब्द दहावीच्या याच्यामध्ये जोडला आहे का नाही तर ते एकदा तुम्ही बघून घ्यायचं. पुढे मोबाईल क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे आणि हाच मोबाईल क्रमांक इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि हा मोबाईल क्रमांक तुम्हाला संपूर्ण प्रोसेस संपेपर्यंत व्यवस्थित पद्धतीने ठेवायचा आहे, कारण की याच्यावरच तुम्हाला OTP वगैरे कन्फर्मेशन येत राहते. बाकी अल्टरनेट नंबर नाही टाकला तरी चालतो. ईमेल ID टाकायचा, तोच ईमेल ID इथं तुम्हाला टाकायचा आहे. आता हे टाकल्यानंतर पुन्हा विचारलं जातं की ग्रॅज्युएशन ओपन युनिव्हर्सिटी मधून केलेलं आहे का, म्हणजे ज्यांनी YCMU मधून केलं असेल की ज्यांनी इग्नू मधून केलेलं असेल, असे जे काही विद्यार्थी असतील जे तिथं येस म्हणतील. ज्यांनी नॉर्मल आपली पदवी केलेली आहे कॉलेजमधनं तर त्यांनी इथं नो म्हणायचं आहे. पुढे तुम्हाला तुमच्या दहावीचा जो सीट नंबर आहे तर तो इथं टाकायचा आहे. पुन्हा तुमची दहावी कोणत्या महिन्यात पास झाला ते द्यायचंय, ते तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर असतं, हे लक्षात घ्या. पुढे तुम्हाला परीक्षा केंद्र निवडायचं आहे, तर तुमची जी चॉईस असेल तर ती चॉईस पहिली लिहा, चॉईस दुसरी लिहा आणि चॉईस तिसरी लिहा. इथं टिक करायचं. त्याच्यानंतर तुम्ही OTP ला जातात, OTP generate करायचा, तुमच्या मोबाईलला तो OTP येतो, तो OTP टाकायचा. तो OTP टाकल्यानंतर तुम्ही इथं I agree करायचं, म्हणजे हे तुमचं डिक्लेरेशन आहे की मी वरील दिलेली सर्व इन्फॉर्मेशन मी करेक्ट समजतो आणि मी पुढे जाण्यासाठी उत्सुक आहे. चला हे कॅप्चा कोड टाकला. पुन्हा ते काय सांगतं की लक्षात घ्या, मॉडिफाईड करता येणार नाही, आता 4 वेळा बघून घ्या. बघा इथं अलर्टचा मेसेज येतो, तर हे अलर्ट व्यवस्थित पद्धतीने राहा. तुमची जी माहिती आली तर त्याच्यानंतर तुम्हाला एकदा रिव्हेरीफाय करण्यासाठी येतं. रिव्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही कुठे जातात, लॉग इन पेजवर जातात, तुम्हाला गो टू ऍप्लिकेशन मध्ये जावं लागतं. तिथून गेल्यानंतर तुमच्या या फॉर्म भरण्याच्या आता या इतक्या स्टेप्स आहेत. आता फक्त तुमचं एक लॉग इन ID तयार झालेलं आहे, कळालं का तुम्हाला? आता तुमच्या किती स्टेप्स आहेत, 1, 2, 3, 4 आणि 5, या 5 स्टेप्स मध्येच तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरला जाणार आहे. पहिली स्टेप्स आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल्स भरायचे आहेत. बघा कोणते पद निवडायचे, ऑलरेडी एकच पद आहे तर ते निवडलेलंच असतं. पुढे नोंदणी क्रमांक तुमचा इथे तो भरायची गरज नाही, ऑलरेडी असतो. उमेदवाराचं पहिलं नाव असतं, तुमची जन्मतारीख असते, ग्रॅज्युएशन केलंय का येस नो ऑलरेडी असतं, तुमचा मोबाईल नंबर असतो, लास्ट नेम असतं, लिंग असतं, त्याच्यानंतर दहावीचं, या सगळ्या गोष्टी ऑलरेडी भरलेल्या येतील तुम्हाला, कारण की तुम्ही ते लॉग इन ID करताना भरलेलं होती माहिती. आता याच्यामध्ये मोबाईल नंबर पण असतो, ईमेल ID पण असतो. हा मॅरिटल स्टेटस, ज्यांचं मॅरिड अनमॅरिड काय आहे ते लिहायचं. त्याच्यानंतर कुटुंबासाठी पात्र आहात का ते विचारलं जातं. अनमॅरिड असेल तर हे शक्यतो येतच नाही, ऑप्शनच गायब होऊन जातं. पण मॅरिड असेल तर त्यांना इथं हे 3 पेक्षा जास्त अपत्य आहेत का ते फक्त येस नो करावं लागतं. पुढे हे डिस्ट्रिक्ट तुमचं येतं ते तर काही विशेष नाही. आता तुम्हाला काय करायचं, तुमचं डोमेसाईलचं भरायचं आहे. डोमेसाईल फार महत्वाचं आहे. बघा भारतीयत्व इथं टिक करायचंय, महाराष्ट्राचे रहिवासी आहे इथं टिक करायचंय. त्याच्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट लिहायचंय. ज्यांच्याकडे डोमेसाईल नसेल तर त्यांना हे पण चालतं बरं का, जन्म दाखला चालतो, शाळा सोडण्याचा दाखला पण चालतो. या 3 गोष्टी चालतात डोमेसाईलला. बघा एक डोमेसाईल असेल तर डोमेसाईल, दुसरं जन्म दाखला आणि तिसरं काय लागेल तुमचा शाळा सोडण्याचा दाखला. एवढ्या गोष्टी लागतात. त्याच्यानंतर ते तुमचं डोमेसाईल कधी भेटलेलं आहे ते लागेल आणि त्या डोमेसाईलचा क्रमांक जो आहे तर तो इथं भरावा लागणार आहे.
पुढे तुमची कास्ट तुम्हाला भरावी लागणार आहे. ओपन वाले असतील त्यांना काही जास्त गोष्टी विचारल्या जात नाही. पुन्हा रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी तुम्हाला इथं चूज करायची आहे. त्याच्यानंतर कास्टसाठी लागणारं जे सर्टिफिकेट आहे ते कोणी अथॉरिटी, म्हणजे तिथं असतं बघा सब डिव्हिजनल ऑफिसर. पुढे ही कोणत्या तारखेला तुम्हाला भेटलेली आहे, त्याचा सिरियल नंबर काय आहे ते विचारलं जातं. आणि तुमची कास्ट व्हॅलिडिटीची इथं डेट जी आहे तर ती विचारलेली आहे. इथं ही कंपल्सरी नाही आहे कास्ट व्हॅलिडिटी, कारण की इथं रेड मार्क नाही आहे. बघा इथं रेड मार्क आहे, जिथं रेड मार्क असतो ना तर ती बाब इथं कंपल्सरी असते. पुढचं नॉन क्रिमी लेयरची डिटेल्स विचारले जाते. बघा SC असेल, ST असेल, ओपन असेल यांना हे विचारलं जाणार नाही. OBC साठी जे आहे तर हे विचारलं जाणार आहे. NT साठी जे आहे तर हे नॉन क्रिमिलेयरची ज्या गोष्टी आहेत तर त्यांना इथं फिल कराव्या लागणार आहेत. पुढे कॅन्डिडेट आयडेंटिफिकेशन डिटेल, तर हे फार इंग्रजांच्या काळापासून चालू आलेलं आहे, तर हे आता पण त्यांनीच ते कंटिन्यू जे आहे तर ते ठेवलेलं आहे. पुढे तुम्हाला एक आयडेंटिटी प्रूफ द्यायचं आहे आणि काय करायचं, कोणतेही एकच कागदपत्र जे आहे तर ते द्यायचं. शक्यतो पॅन कार्ड देऊन द्यायचं, काहींकडे पॅन कार्ड नसतं तर ते voter ID, passport, driving licence कोणतं येस करायचं, त्याची माहिती जी आहे तर ती इथे भरायची. त्याच्यानंतर I am voluntarily submitting my identity proof to establish my identity, इथं सेव्ह अँड नेक्स्ट जे आहे तर ते म्हणायचं. अशा पद्धतीने तुमचं पहिलं स्टेप जेव्हा होतं तेव्हा इथं ग्रीन होऊन जातं. बघा इथं ग्रीन होऊन जातं आणि ऑरेंज म्हणजे काय, तुम्ही इथं आहात आत्ता आणि आत्ता ती इन्फॉर्मेशन फीड करत आहात. इथं ऍडिशनल डिटेल्स आहेत. ऍडिशनल डिटेलमध्ये प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत का, प्रकल्पग्रस्त आहेत का, नो केलं तर तिथेच विषय संपला. येस केलं तर तुमचं विचारलं जातं की प्रमाणपत्र जारी करणाऱ्या प्राधिकरणाचे नाव सांगा, कधी जारी झालं आणि त्याचा क्रमांक काय, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात जर येस असेल तर. बाकी जर नो असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. बघा भूकंपग्रस्त आहात काय, येस नो करायचं, येस केलं तर माहिती भरावी लागेल. स्वतंत्र सैनिकांनी नामांकित केले आहे का, तर ते एक आहे. पुढे अंशकालीन कर्मचारी आहेत का, येस नो. त्याच्यानंतर दिव्यांग व्यक्ती आहे का, येस ऑर नो भरावं लागतं. माजी सैनिकांसाठी येस नो आणि इन्फॉर्मेशन भरायची असते. पुढे या छोट्या छोट्या इन्फॉर्मेशन आहेत की ज्या तुम्हाला म्हणजे स्पोर्ट कोटामधील व्यक्तींनी इथं भरायचं आहे. तर या सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला जे आहेत ते येस नो येस नो करायचे आहेत आणि शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक करायचं आहे. बघा माझ्या 1 आणि 2 स्टेप कंप्लीट झाल्या. तिसरी जी स्टेप आहे तर ती ऍड्रेसची स्टेप आहे. याच्यात तुम्हाला पत्ता जो आहे तर तो तुमचा व्यवस्थित पद्धतीने टाकायचा आहे. शक्यतो जो आधार कार्डवरचा पत्ता असतो ना तर तोच तुम्ही इथं फिल केला पाहिजे. झालं. आता क्वालिफिकेशन डिटेल्स मला विचारतील की मला मराठीचं नॉलेज आहे का, तर इथं येस करायचं, नो असेल तर चालणार नाही. इथं लक्षात घ्यायचं, इथं येस करायचं.
पुढे MSCIT आहे का, तर येस करून इथं MSCIT certificate विषयी माहिती जी आहे तर ती तुम्हाला इथं भरायची आहे. पुढे इथं 10वीची माहिती भरायची आहे पूर्णपणे, इथं 12वीची माहिती भरायची आहे आणि इथं पदवीची, डिप्लोमा तर काही गरज नाही कारण की ज्यांची इंजिनिअरिंग झाली त्यांना डिप्लोमा पण भरावा लागेल. तर इथं पदवीची माहिती जी आहे तर ती भरायची. पोस्ट ग्रॅज्युएशन काही कंपल्सरी नाही आहे, असेल तर भरा. आता हे फार महत्वाचं आहे, IMP आहे. हे दोन्ही जर नो असेल ना तर फॉर्म भरता येणार नाही, कारण की आपल्याला सांगितलेलं आहे की 30चं सर्टिफिकेट पाहिजे किंवा 40चं सर्टिफिकेट आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. आणि जे काही सर्टिफिकेट असेल तर त्या सर्टिफिकेटची संपूर्ण माहिती आपल्याला इथं जी आहे तर ती भरायची आहे. आता हे झाले माझे 4 स्टेप आणि सगळ्यात महत्वाची स्टेप, सगळ्यात व्यवस्थित स्टेप जी करायची आणि ज्याच्याशिवाय आपला फॉर्म सबमिटच होऊ शकत नाही तर ती म्हणजे कागदपत्र अपलोड करण्याची स्टेप्स. तर इथं बघा, इथं सगळ्यात आधी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. लक्षात घ्या, फोटो दोन पद्धतीचे असतील इथं, एक असतो लाईव्ह फोटो आणि एक असतो रेकॉर्डेड फोटो किंवा जो आधीच आपण काढून ठेवलेला असतो. बघा, स्टुडिओमध्ये जाऊन आपण असं बसतो, काय तो वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो देतो, तर तो एक पासपोर्ट साईजचा फोटो. आणि लाईव्ह फोटो म्हणजे काय की तेव्हा कॅमेरा चालू होतो, तर दोन फोटो आपल्याला इथं अपलोड करायचे असतात. पुन्हा आपली इथं साईन जी आहे तर ती अपलोड इथं मात्र करायची आहे. बघा फोटोसाठी बघा, कॅप्चर फोटोग्राफ म्हणजे हा एक लाईव्ह फोटोग्राफ असतो आणि एक अपलोड फोटोग्राफ म्हणजे जो तुम्ही आधीच स्टुडिओ वगैरे मधून काढून ठेवला असेल तो. आता या फोटोमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचंय, फोटोसाठी दोनच फॉर्मॅट दिलेले आहेत, एक आहे JPG आणि JPEG, असे दोनच फॉर्मॅट जे आहेत तर ते इथं आपल्याला दिलेले आहेत. तुमचा जर फोटो PNG मध्ये असेल तर तो चालणार नाही. मग काय करायचं, ऑनलाईन वेबसाईटवर जायचं आणि लिहायचं कन्व्हर्ट, असं सर्च करायचं, कन्व्हर्ट PNG to JPG, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. PNG to JPG online मारून घ्यायचं. पुन्हा याच्यामध्ये साईजचं बंधन दिलेलं आपल्याला की साईज किती पाहिजे, कमीत कमी 80 KB पाहिजे आणि जास्तीत जास्त 200 KB पाहिजे. आता इथं ही अट टाकून दिल्यामुळे काय होतं की 200 KBच्या आत पाहिजे आणि 80 KB पेक्षा जास्त पाहिजे. जर या दोघांच्या बाजूला येत असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, पुन्हा ऑनलाईन जायचं. जर जास्त असेल तर लिहायचं रिड्यूस इमेज साईज असं सर्च करायचं. आणि जर समजा ती 20 KB 10 KBची असेल तर काय सर्च करायचं, इन्क्रीज इमेज साईज असं टाईप करायचं, इन्क्रीज इमेज साईज. जी वेबसाईट ओपन होईल त्याच्यामध्ये टाकायचं आणि ते वाढवून घ्यायचं. आलं लक्षात? तर या दोन गोष्टी तुम्हाला इथं लक्षात ठेवायच्या आहेत. बघा, व्ह्यू कॅप्चर्ड फोटो आणि व्ह्यू अपलोडेड फोटो, म्हणजे हा लाईव्ह फोटो माझा इथं दिसतोय. बघा इथं ग्रीन टिक पण आली आणि दोन्ही फोटो एकदा बघून घ्यायचे, त्याच्याशिवाय तुम्ही फॉर्म सबमिट करू शकत नाही. ही पण एक अट इथं असतेच. पुढे 10वीचं प्रमाणपत्र लागेल, 12वीचं प्रमाणपत्र लागेल, पदवीचं प्रमाणपत्र लागेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर टाका, नाही टाकली चालेल. अधिवास प्रमाणपत्र लागेल, टायपिंगचं जे जे तुम्ही कराल तर ते टायपिंगचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे. पुढे तुमची जी साईन आहे बघा, साईन पुन्हा 80 ते 200 KB मध्ये पाहिजे.
आणि ते पण JPEG and JPG फॉर्मॅटमध्ये जे आहे तर ते पाहिजे आहे. पुढे जे तुमचे डॉक्युमेंट्स असतील 10वीचे, 12वीचे, पदवीचे, जे जे काही त्यांनी मागितलेले, तर त्यांना फॉर्म 3 फॉर्म दिलेले आहेत त्यांनी, JPEG, JPG आणि PDF या 3 फॉर्म मध्ये दिलेले आहेत. पण अट कशी आहे की 100 KB ते 2 MB. आता MB मध्ये नाही प्रॉब्लेम येणार, पण खूप सारे डॉक्युमेंट तुमचे 100 KBच्या आत असतील तर तुम्ही काय सर्च करायचं, इन्क्रीज PDF size हे सर्च करायचं आणि त्याच्यानंतर तुमचे हे सगळे होऊन जातील. बघा, typing certificate, English typing certificate, MSCIT certificate हे काही कंपल्सरी नाही म्हटलेले. बघा, पॅन कार्ड जे मी तुम्ही केलेलं तर अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट हे सगळे तुम्हाला इथं भरायचे आहेत. आणि इथं पेमेंट येईल तुम्हाला 900-1000 रुपये, इथं तुमचं नाव येईल. त्याच्यानंतर इथं सगळे तुम्हाला टिक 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 करायचे आहेत या गोष्टी. या टिक टिक केल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा कोड दिसतो, सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला पेमेंटवर घेऊन जाईल. कार्ड, डेबिट कार्ड वापरा, नेट बँकिंग शक्यतो वापरू नका, UPI तुम्ही वापरू शकतात किंवा सगळ्यात बेस्ट QR code वापरा आणि तुमच्या मित्राच्या मोबाईलवरून पेमेंट करून घ्या, त्याच्याकडूनच पैसे घेऊन पेमेंट तुम्ही जे आहेत तर ते करू शकतात. तर अशा पद्धतीने जे आहे तर तुम्ही आपल्या लेखा आणि कोशागारेचा जो फॉर्म आहे तर तो भरू शकतात. आलं लक्षात तुम्हाला? आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब केलं पाहिजे. ऑनलाईन बॅचेस विषयी जर तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं ॲप आहे, तिथून तुम्ही आपल्या विविध ज्या चालू असलेल्या बॅचेस आहेत तर त्यांना एनरोल करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.